मंगळवारी solapur जिल्हा परिषद पूनम गेट येथे कामगार संघटना महासंघ solapur जिल्हा यांच्या वतीने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबईचे सचिव विवेक कुंभार यांनी बांधकाम कामगारांसाठी असलेल्या योजनांमध्ये कामगारांना भांडे व साहित्याच्या माध्यमातून अनेक कोटींचा भ्रष्टाचार केल्याबद्दल याची सीबीआय चौकशी व्हावी, विवेक कुंभारला अटक करा, मुख्यमंत्र्यांचा धिक्कार असो, कामगार मंत्र्यांना अटक करा अशा घोषणा देत कामगार संघटना महासंघाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. विवेक कुंभारला अटक करा, विवेक कुंभारला अटक करा. कामगार मंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे कामगार मंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळातील मुख्य सचिव तथा सचिव मुख्य सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक कुंभार यांनी मंडळाचा एकतर्फी कारभार चालवलेला आहे. कामगारांना त्या ठिकाणी भांडे साहित्य वाटपाच्या माध्यमा माध्यमातून पंधराशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे आणि कामगारांना आपल्या लाभाचे जे अर्ज आहेत कुठल्याही गल्लीबोळातून ऑनलाईन माध्यमातून त्या ठिकाणी अर्ज नोंदणी करता येत होतं, परंतु मंडळाचे सचिव विवेक कुंभार यांनी राज्यामध्ये खाजगी ठेकेदाराला ठेका दिलेला आहे आणि ते ठेक्याच्या माध्यमातून ज्या उद्देशाने कामगारांची सुविधा व्हावी त्या उद्देशाने तालुका स्तरावर सुविधा कामगार सुविधा केंद्र निर्माण केलेले आहेत. त्या सुविधा केंद्र केंद्रामधून दररोज पन्नास कामगारांची सुद्धा नोंदणी होत नाही. वास्तविक पाहता दररोज दोन ते अडीच हजार कामगारांची नोंदणी झाली पाहिजे. कामगारांच्या पैशाची उधळपट्टी केली जात आहे आणि फडणवीस सरकार, भाजपची सरकार या ठिकाणी त्यांना पाठीशी घालत आहे.